Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. आमदार संजय बनसोडे आणि विश्वशांती बौद्ध विहार तक्रारीची दखल घेऊन योग्य ती कारवाईचे आश्वासन देऊन उपोषणकर्त्याचे उपोषण सोडले. अभियान प्रमुख रुग्णाला उपचारासाठी दाखल. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, संघटक मानसिंग पवार यांचे गेल्या पाच दिवसापासून उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यासमोर उदगीरातील विश्वशांती बौद्ध विहाराचे रोप काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा या मागणीसाठी पाच दिवसापासून करत असताना आज माजी मंत्री उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांनी उपोषणस्थळी येऊन ठेकेदार अधिकाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल, तुम्हाला मी आश्वासन देतो, महाराष्ट्रामध्ये नंबर एकचे बुद्धविहार आपणाला करायचा आहे, तुमचे सहकार्य हवे आहे, तुम्ही असे उपाशी राहून चालणार नाही, म्हणून एक समिती नेमून त्या समितीमध्ये प्रत्येकाचा विचार लक्षात घेतला जाईल, असे म्हणून अभियान प्रमुख संजय कुमार आणि मानसिंग पवार यांचे उपोषण सोडले. त्यानंतर उपोषण सुटल्यानंतर अभियान प्रमुख संजय कुमार यांची प्रकृती खालावल्याने ते डॉक्टर बाहेती यांच्या रुग्णालयात उपचार घेत आहे.
सूचनेचं पालन करून एक मिटिंग त्या ठिकाणी आपण लावून तुम्हाला त्या मीटिंगमध्ये घेऊन जे काही व्यवस्थित करायचंय जागतिक लेवलचं बुद्धविहार आपण त्या ठिकाणी करू. माझी विनंती आहे, या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी आपल्याला एवढ्या मोठ्या मताधिकाऱ्या त्या ठिकाणी आपल्याला निवडून दिले, लोकांचा प्रतिनिधी म्हणून माझी विनंती आहे की आपण उपोषण सोडावं आणि ह्या आठ दहा दिवसाच्या आत तुमच्या उपस्थितीमध्ये एक बैठक लावून सगळ्याला बोलवून घेऊन जो कोणी त्याच्यामध्ये कुचराई काम केला असेल, मग अधिकारी असतील, ठेकेदार असतील किंवा अन्य काही असतील, त्याच्यावर सुद्धा आपण कारवाई करण्यासंदर्भात आपण सूचना देऊ.